तर सलग झालेल्या मुसळधार पावसाचा फटका पिकांसोबत महामार्गासह गावखेड्यांना सुद्धा मोठ्या रस्त्यांना बसलेला आहे. मनमाड मालेगावसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात तब्बल एकशे साठ किलोमीटर रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय.
इंदोर या महामार्गावर हा महामार्ग येवला, मनमाड आणि मालेगाव शहरातून जातो. मात्र आता या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले, अक्षरशः एका प्रकारे महामार्गाची चाळण झालेली आहे. आपण बघू शकतो का हे जे खड्डे आहे ते जवळपास दीड ते दोन फूट लांबीचे आणि एक फूट खोलीचे खड्डे झालेले आहे. या महामार्गावरून चोवीस तास वाहनांची वर्दळ होत असते. विशेष म्हणजे अवजड वाहनं या मार्गावरून जास्त जातात आणि त्याच्यामुळे या खड्ड्यांमुळे जे अपघात आहे ते वाढलेले आहे. रोज वाहतुकीची कोंडी देखील होत असते. मात्र अद्यापही या खड्ड्यांच्या बुजवण्यासाठी काही प्रयत्न करण्यात आलेले नाहीये. हीच अवस्था नाशिक जळगाव जो महामार्ग आहे त्याची पण आहे. संभाजीनगर नाशिक महामार्गावर देखील मोठमोठे खड्डे झालेले आहे आणि विशेष म्हणजे फक्त महामार्गावरच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील अनेक रस्ते जे आहे ते खड्डेमय झालेले आहे आणि या खड्ड्यांचा त्रास वाहनधारकांसोबत नागरिकांनाही होतोय. अपघातात अनेकांचा बळी गेलेला आहे, अनेक जण जखमी देखील झालेले आहे. त्याच्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवावे अशी मागणी वाहनधारकासोबत नागरिकांकडून केली जात आहे. Babu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.